हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरतीविषयक बिग अपडेट आपल्या हाती आला असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ते म्हणजे असं की मेगा भरतीमध्ये आर्थिक दुर्बल आरक्षणाची म्हणजे 10% आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे या भरती प्रक्रियेला अजून उशीर किंवा अजून विलंब होण्याची शक्यता आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, आर्थिक दुर्बल आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी, महाराष्ट्राबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बल घटकांना 10% आरक्षणाची महाराष्ट्रात तातडीने अंमलबजावणी केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ताला सांगितले. ही अंमलबजावणी कशी करायची, कायदेशीर पैलू तपासण्याच्या सूचना विधी व न्याय विभागाला दिल्या असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. राज्य सरकारची महाभरती प्रक्रिया सुरू असून त्यातही हे आरक्षण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळे ही महाभरती काही दिवस पुढे ढकलण्याचीही शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने आर्थिक दुर्बल घटकांना शिक्षण व नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. याबाबतचे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यावर राष्ट्रपतींनी त्यावर स्वाक्षरी केली आहे. राज्यात त्याच्या अंमलबजावणीसाठी तातडीने पावले टाकण्याच्या सूचना फडणवीस यांनी दिल्या आहेत. हे आरक्षण स्वतंत्र नसून समांतर स्वरूपाचे आहे. खुल्या जागांमध्ये 10% जागा आर्थिक दुर्बल घटकांना दिल्या जातील. राज्य सरकारच्या सेवेत 2 वर्षात 72,000 जागा भरल्या जाणार असून महाभरतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेला अजून अंतिम स्वरूप न दिले गेल्याने 10% आरक्षणाची अंमलबजावणी त्यातही करण्याचा सरकारचा विचार आहे. एकावेळी एकाच आरक्षणाचा लाभ. मराठा समाजाला 16% स्वतंत्र आरक्षण असून आर्थिक दुर्बल घटकांचे समांतर 10% आरक्षण मिळण्यासही या समाजातील व्यक्ती पात्र आहेत. मात्र एकाच वेळी एकाच आरक्षणाचा लाभ घेता येईल अशी अट ठेवून भरती प्रक्रिया राबवण्याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याचे संबंधितांनी सांगितले. वैद्यकीय अभियांत्रिकीच्या पदविका, पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्येही 10% आरक्षण दिले जाणार असल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. विधेयक की अधिसूचना. राज्यात हे आरक्षण लागू करण्यासाठी केंद्राच्या धर्तीवर राज्य विधिमंडळात विधेयक सादर करावयाचे की अधिसूचना काढून ते लागू करावयाचे याबाबत अभ्यास करण्याच्या सूचना विधी व न्याय विभागाला देण्यात आल्या आहेत. महाभरतीमध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आले असून उच्च न्यायालयात त्याला आव्हान दिल्याने तो निर्णय झाल्यावर उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात येतील. तोपर्यंत महाभरतीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. पण 10% आरक्षण द्यावयाचे झाल्यास पात्र उमेदवारांना कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी असल्याबाबत व मालमत्तेसंदर्भात तहसीलदारांचा दाखला सादर करावा लागणार आहे.
त्यासाठी काही महिन्यांचा कालावधी द्यावा लागेल व तोपर्यंत महाभरतीची प्रक्रिया पुढे ढकलावी लागेल. त्याचे परिणाम कोणते होतील याबाबत शासकीय वर्तुळात विचारविनिमय सुरू आहे, असे सूत्रांनी सांगितले. आरक्षण घटनात्मक पातळीवर टिकणे अशक्य, शरद पवार यांचे मत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय घटनात्मक पातळीवर टिकणार नाही, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला. घटनेनुसार आरक्षणाची मर्यादा 50% आहे. आर्थिक दुर्बलांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय संसदेत बहुमताने घेतला असला तरी तो न्यायालयीन पातळीवर टिकणार नाही, असे कायदेतज्ज्ञांचे म्हणणे आहे. घटनाकार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या घटनेचा मूळ ढाचा बदलण्याचा अधिकार कोणालाही नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच काही निवडक वेळी स्पष्ट केले आहे. अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय, भटके विमुक्त आदींचे आरक्षण टिकेल, त्याला कोणताच धक्का लागणार नाही. पण हे आरक्षण घटनात्मकरित्या टिकेल असे मला वाटत नाही, असे पवार यांनी स्पष्ट केले. 5 राज्यात भाजपाला पराभवाचे तोंड द्यावे लागले. त्यामुळे लोकभावनेचा विचार करून अर्थमंत्री जेटली यांनी वस्तू सेवा करात सुधारणा करणे भाग पडले, असा टोला पवार यांनी लगावला. एकूणच काय तर आर्थिक दुर्बल आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी करण्यासाठी मेगा भरती मात्र लांबणीवर पडणार आहे, यात कोणतीही शंका नाही. राज्यात गेली कित्येक वर्ष विविध विभागातील मेगा भरती किंवा भरती प्रक्रिया झालेली नाही. रिक्त पद असूनसुद्धा सरकारने भरती प्रक्रिया राबवली नाही आणि निवडणुकीच्या तोंडावरती ही मेगा भरती 72,000 पदांची 2 वर्षामध्ये 2 टप्प्यामध्ये 36-36 हजार पदे भरणार अशी घोषणा केली. आता या घोषणेलाच कुठेतरी विलंब होत आहे, कारण 10% आरक्षणाचा जर लाभ द्यावायचा झाला तर पुन्हा एकदा यामध्ये अडचणी येणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.